मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
जेजुरीमध्ये कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अंकिताताई पाटील ठाकरे, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष कुणालदादा टिळक, प्रिया पवार, अनिकेत हरकुडे, संदीप बाबू हरपळे, रौनक शेट्टी, बाळासाहेब हरपळे, सासवड शहर अध्यक्ष संतोष जगताप, पुणे जिल्हा सरचिटणीस अजिंक्य भैया टेकवडे, पुणे जिल्हा युवा उपाध्यक्ष साकेत जगताप, तसेच जेजुरी शहर अध्यक्ष गणेश भोसले, उपाध्यक्ष विक्रम माळवतकर, पुरंदर तालुका महिला अध्यक्ष मंगल पवार, जेजुरी शहर महिला अध्यक्ष उमा खुंटे, जेजुरी सरचिटणीस चंद्रकांत जगताप यांच्या उपस्थितीमध्ये सासवड शहरामध्ये संवाद बैठकीमध्ये जेजुरीतील असंख्य तरुणांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी अंकिता पाटील यांनी आलेल्या सर्व पदाधिकारी तसेच नवीन प्रवेश घेतलेल्या युवा मोर्चाचे पुढील धोरणासंदर्भात मार्गदर्शन केले. त्यावेळी जेजुरीमधील सूरज अशोक दरेकर, अखिल जेजुरी गाव शिवजयंती सोहळा समिती संस्थापक अध्यक्ष सागर खोमणे, अध्यक्ष उमाजीराजे मित्रमंडळ निलेश कांबळे, खाटीक समाज युवक अध्यक्ष ऋषिकेश सोपान घाडगे, मोरया मित्रमंडळ उपाध्यक्ष शुभम कांबळे, पंकज कांबळे, प्रथमेश मुंडलिक, सनी थोरात, बादल भंडलकर, अखिल जेजुरी डोली संघटना अध्यक्ष अजय खेडेकर, अमित दरेकर, आकाश दरेकर, अभिषेक वासकर, उमेश विसापुरे, अभिषेक आगलावे या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.